नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे ऊसात आंतरपिकं कोणती कोणती घ्यायची आपण मागच्या वेळी व्हिडिओ केलता, पण प्रत्यक्षात तुम्हाला दाखवायचं आहे की ऊसामध्ये कोणत्या प्रकारचे आणि वेगवेगळे अशी जे तुम्हाला 3 महिन्यात फायदा चांगला मिळवून देतील अशा प्रकारची घेऊ शकतो. तर आता माझ्या मागे बघताय, ह्या बाजूला या शेतकऱ्याने केलेला आहे भुईमुग केलेला आहे आणि या बाजूला बघितला तर बटाट्याचं पीक घेतलेलं आहे. तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो, जास्त लांबडा व्हिडिओ करत नाही. आणि त्याच्या आधी फक्त चॅनल आपला सबस्क्राईब करा, शेअर करायचा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोचवायचा आहे. तर आता हे बघा, मुरमाड रान आहे आणि ह्याच्यामध्ये आता हा ऊस लावून झाला आहे, जवळजवळ एक 1.25 महिना झालेला आहे. मागच्या 20 तारखेला लावलेला आहे, सॉरी 6 तारखेला ऊस लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये भुईमुग केलेला आहे. बघा, हे आता घरगुती खाण्यासाठी कोथिंबीर, मेथी वगैरे टोकलेले, जी टोकणी मशीन असते त्यानं हे टोकलेलं आहे, चांगल्या प्रकारे आलेलं आहे. भुईमुग आहे पलीकडं, इकडं आता मका केलेला आहे वैरणीसाठी. हे बघा, हे आता उगवायला लागलेलं आहे. आणि त्याच्या पलीकडे बघितलं तर बटाटा लावलेला आहे. बटाटासुद्धा आता जवळजवळ 1 महिना होत आलेला आहे, चांगल्या प्रकारे जम बसलेला आहे त्याचा. हे बघा इकडं हे शेतकरी आहेत आपले गुणवंत जाधव, त्यांचं डोंगराकडच्या साईडला हे जमीन आहे, मोठा आहे. आता पुढं पण ऊस दिसतोय त्यांचाच आहे, मागं पण दिसतोय तो पण त्यांचाच आहे आणि जिथं उभा आहे तो पण त्यांचाच आहे. मोठा जमीनदार माणूस आहे <laughs> त्यामुळे काय विषयच नाही. तर मित्रांनो, हे तुम्हाला दाखवण्याचं कारण की 3 ते 4 महिन्यात तुम्हाला चांगलं उत्पादन निघतं याचं. भुईमुगा शेंगा आपल्याला घरगुती खायला होते त्या, वल्ल्या विकायला होते त्या, किंवा मार्केटला तुम्ही वाळवून विकू शकता किंवा वल्ल्या पण विकू शकताय. आणि बटाटा तुम्हाला माहीत आहे, चांगल्या पद्धतीनं जर लावला तर याचा परत आपण एकदा ज्यावेळी फळ लागायला चालू होते त्यावेळी एकदा व्हिडिओ करूया आणि ज्यावेळी हार्वेस्टिंग करायचं आहे त्यावेळेला एकदा व्हिडिओ करायचा आहे. पण हे पीक पण फायदेशीर आहे. 3 ते 4 महिन्यात हे पीक तुम्हाला जवळजवळ लागण्याच्या पोटापाण्याचा ऊसाचा खर्च काढून देते. त्यामुळं आंतरपीक घ्या मित्रांनो. बरेच शास्त्रज्ञ म्हणतात, म्हणजे ऊस जे लावणारे आहे ते म्हणतात की ऊसात आंतरपीक करू नका, पण माझं मत आहे ऊसात आंतरपीक करा, कारण आंतरपिकाशिवाय आपल्याला ऊस शेती परवडत नाही. 3-4 महिन्यात आपलं तेवढाच काय होईल ते पैसे होतात. किमान आपल्या ऊसाच्या लागवडीच्या आणि रासायनिक खतांचा जरी खर्च निघाला तरी आंतरपीक आपल्याला परवडतंय, म्हणून आंतरपीक करा. आणि तुम्हाला हा प्रयोग कसा वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये कळवा. भुईमुग आपल्याला माहीतच आहे, बटाटा काही जणांना माहीत असेल, पण बटाटा पण बरेच लोक करायला लागलेले आहेत. बटाटासुद्धा आपल्याला चांगला नफा मिळवून देतोय. तर त्याबद्दल काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.